चिकणे साहेब.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्तीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चिकणे साहेबांचं बी हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
त्यांनी मशीन आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. त्यांना मशीन आपण चालू करून मशीनची कशी पॉवर विडरची काळजी घेतली पाहिजे, मशीन कसं चालवलं पाहिजे, सर्व माहिती आपण घेणार आहे. हे मॉडेल कोणतं आहे, पेट्रोल कोणतं किती लिटर खाऊ शकतं आणि चिकणे साहेबांनी मशीन कशासाठी वापरायला घेतलं, तर आपण माहिती घ्या घेऊया, त्यांची मुलाखत ऐकूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे आवडेल, व्हिडिओ पूर्णपणे बघा. असेच डिस्काउंट ऑफरमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या मशीन मिळतात. चिकणे साहेबांनी मशीन बी भरपूर कंपनीच्या मशीन बघितल्या, त्यानंतर खरेदी केलेलं आहे. त्यांना काय पसंत पडलं की आपल्याकडून त्यांनी मशीन का खरेदी केलं किंवा किसान क्रॉपचंच मेक इन इंडियाचं मशीन का खरेदी केलं. चिकणे साहेब नमस्ते. तुमचा एक अनुभव छोटासा, शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात त्यांच्यासाठी एक छोटासा तुमचा अनुभव सांगा.
नमस्कार. पहिली वेळ आम्ही तुमच्याकडे आलो, त्याच्या अगोदर आम्ही थोडेसे दोन तीन ठिकाणी गेलो, पण त्याच्यामध्ये आम्हाला एवढा एक्सपिरियन्स आला नाही.
हा हा हा
पण तुमच्या शॉपवर आल्यानंतर की आम्हाला म्हणजे तुमच्या जे जे कामगार लोक आहेत त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला आणि चांगल्या रीतीने समजून सांगितलं.
हा हा. हा.
त्याच्यानंतर तुमच्याबरोबर बसलो, तुम्ही पण आम्हाला चांगल्यारीत्या व्यवस्थित समजून सांगितलं ह्या मशीनीबद्दल किंवा दुसऱ्या कंपनीचे पण आम्ही तुम्हाला हे केलं, पण तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं, ह्या मशीनीतील पूर्ण माहिती देऊन आम्हाला तुम्ही चांगल्या पद्धतीनं सजेशन दिलं, त्यामुळे आम्ही पूर्ण ह्या मशीनीकडे आकर्षित झालो.
हा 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 हा
आणि तुमच्या तुमच्या म्हणजे कामगार किंवा तुम्ही म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला जसं आम्हाला समजून सांगितलं तसं तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला समजून सांगून चांगली सर्व्हिस तुमची आहे असं आम्हाला वाटलं.
हा
त्या उद्देशाने आम्ही तुमच्याकडे मशीन खरेदी केली.
बरं, आता तुम्ही ह्या आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मॉलला सातारला तुम्ही भेट दिली. भेट दिल्यानंतर तुम्हाला एकच मशीन बघायला मिळालं का किती प्रकारच्या मशीन तुम्हाला बघायला मिळाल्या आपल्या त्रिमूर्तीमध्ये?
त्रिमूर्तीमध्ये आम्हाला एकच प्रकारची मशीन मिळाली, पण बाकी अनेक ठिकाणी मला वेगवेगळ्या भेटल्या आणि त्याच्यातून आम्हाला समाधान की त्रिमूर्ती ग्रुपमधून आम्हाला चांगले समाधान भेटलं की किसान क्राफ्टची मशीन आम्हाला तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचा अनुभव तुम्हाला असल्यामुळे आम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही ही मशीन खरेदी केली.
हा केलं. आता तुमचं शेतकरी मित्रांना नाव तुम्ही सांगा, तालुका कोणता आहे, असा सगळं, आणि कशासाठी मशीन वापरलं?
पंढरनाथ पंढरनाथ गणपत चिकणे, मुक्काम पोस्ट कुसुंबी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हा हा
आणि आम्ही आम्ही शेतासाठीच वापरणार आहे, पण शेतामध्ये पहिल्यासारखे रोजगार वगैरे भेटत नाही किंवा हे लोक भेटत नाही आहेत, त्या हिशोबानं आम्ही ही मशीन घेण्याचा निर्णय घेतला.
हा हा
कामगार खूप कमी भेटतात, त्या हिशोबानं मशीन घेण्याचा निर्णय घेतला.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मजुरांची संख्या कमी होत चालली, मजूर मिळत नाहीत, कारण का आता सध्या मजुरांचे बी त्यांचा पगार किंवा पेमेंट त्यांचा भरपूर वाढत चालला आहे आणि मजूर टायमिंगला मिळत नाहीत. बैला बैल पाळायचे म्हणलं तर बैलांचा बी खर्च शेतकरी मित्रांना खर्च जास्त आहे आणि त्यासाठी आधुनिककडं शेतकरी मित्र नेहमी वळत असतात.
नक्कीच नक्कीच.
तर आपण आता हे पावर विडर सात एच पीचं मशीन आहे, हे पेट्रोलवरती मशीन चालू आहे. सातशे ते आठशे मिली पेट्रोल लागतं. तर मशीन कसं चालू करायचं आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. कसं चालू करायचं, मशीन कसं चालवायचं, ह्याला गिअर कोणता येतं.
इथं दाखव आदित्य की ऑन ऑफचा स्विच आहे, इथं स्विचवर दाखव. इथं ऑन ऑफचा स्विच आहे, इथं इथं ऑन करायचा हा स्विच. ॲक्सिलेटर आहे, ॲक्सिलेटर नॉर्मल वाढवायची. हे घेर आहे, हे न्यूट्रल करायचा, हे न्यूट्रल झालेला घेर. नंतर मशीन चालू करताना डायरेक्ट रस्सी मारायची. इथं चोक आहे, इथं ऑन करायचा, ह्यो ऑन आहे, इथं चोक आहे, चोक चालू करून मशीन अशी रस्सी चालू करायची. इंजिन चालू झालेला आहे. गिअर कशा पद्धतीने टाकायचा चिकणे साहेब तुम्ही बी बघा. आता ह्यो फर्स्ट गिअर आहे. मशीन मशीन चालवायला एकदम असं सोपं आहे, पिकअप आहे जास्त. ठीक आहे. रिव्हर्स टाकायचा म्हणलं की तो न्यूट्रल करायचा. रिव्हर्स टाकताना ह्या न्यूट्रल करायचा, ही इथला गिअर, हे रिव्हर्सचा गिअर टाकायचा, इथं क्लच दाबायचं, मशीन मागे पुढे येणार. एकदम असं सोपं मशीन आहे. आता गाडी कशी जाऊ जाऊन दे डायरेक्ट.
गाडी लांब आहे जरा, गाडी आपल्या दुकानाजवळ समोर.
कुठे आहे गाडी? घ्या इथं, इथं घ्या.
थांबा, इथं आणू का?
ही हँडल उंचीच्या प्रमाणे तुम्हाला उंचीच्या प्रमाणे हँडलही करू शकता आणि ॲडजस्टेबल आहे. हे डिस्काउंटमध्ये मशीन आहे. ह्याची किंमत पंचावन्न हजार रुपये आहे. आता सध्या चिकणे साहेबांना आपण छत्तीस हजार रुपयामध्ये बाकीच्या अटॅचमेंट सकट आणि त्याचे टायर मोठे टाकले त्याचे पैसे वेगळे घेतलेले आहेत आपण. तर तुमची मुलाखत सांगा, तुमचं गाव बिव सगळे सांगा.
माझं गाव क- कुसुंबी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हा, मशीन खरेदी कशासाठी केलं?
मशीन खरेदी क करण्यासाठी आम्हाला भातशेती भरपूर असल्यामुळं आम्हाला बैल बै बैल आमच्याकडं आता कोणच सांभाळत नाही, परवडत नसल्यामुळं म्हणून आम्ही निर्णय घेतला. बघायला आलो पहिलं, खरं गोष्ट तर मशीन बघायला आलो ना आम्ही. आता इतकं आवडलं, चांगली सर्व्हिस भेटणार आहे, त्याच्यामुळं आम्ही विकतच घेऊनच निघालोय आता मशीन.
तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जवळच्या मित्राला व्हिडिओ तुमच्या पाठवा, त्यांना डिस्काउंट ऑफर. तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे की पाच हजार रुपये भरून तुम्ही घरपोच मशीन डिलिव्हरी मिळाल्यानंतर बाकीचं पेमेंट तुम्ही देऊ शकता. आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो पाच झिरो पाच. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. या नंबरला संपर्क करून शासकीय सबसिडी शेतकरी मित्रांनो याला पन्नास टक्के आहे. सविस्तर माहिती, त्याची वॉरंटी, मशीन घरपोच कशा पद्धतीने मिळेल, महाराष्ट्रात आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मशीन जातात. शेतकरी मित्र पूर्णपणे खुश आहे आणि सगळ्यात जास्त विकणारं मॉडेल आपलं दोनशे वीस आता सध्या जास्त विकलं जाते, कारण का त्याची क्वालिटी चांगली आहे. मेक इन इंडियाचं मशीन आहे. किसान क्रॉप ही सगळ्यात इंडियामधली नंबर वन कंपनी आहे. जास्त त्यांचा सेल आहे, सर्व्हिस टीम आहे वेगवेगळे मेकॅनिकल टीम आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. तर अ, नमस्कार, तुमचं बी हार्दिक अभिनंदन मशीन खरेदी केल्याबद्दल. नमस्कार.